अहमदनगरमधील बांधकाम व्यावसायिक राजेश भंडारी यांचा राजभवनात राज्यपाल यांच्या हस्ते पुरस्कार देत गौरव करण्यात आलाय. अहमदनगर येथील बांधकाम व्यावसायिक हर्षल उर्फ राजेश भंडारी यांना बांधकाम क्षेत्रात त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामाबद्दल राजभवनात maharashtra चे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. प्रधानमंत्री आत्मनिर्भर भारत अभियान संघटन अंतर्गत यांना Best Young Business Tycoon in Real Estate and Construction Award प्रदान करण्यात आलाय. केंद्र सरकारच्या वतीने दरवर्षी कन्स्ट्रक्शन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. दोन हजार तेवीस वर्षाचा हा पुरस्कार भंडारी यांना मिळालाय. टाकळी ढोकेश्वर या छोट्याशा गावातून आलेले राजेश भंडारी यांनी वडिलांचा कापड व्यवसाय सांभाळला. त्यानंतर दोन हजार नऊ साली दुर्घटना घडून वर्षानुवर्ष चालत आलेला कापड व्यवसाय आगीत जळून भस्मसात झाला. त्यानंतर दोन वर्षांनी पुन्हा त्यांनी या व्यवसायाची उभारणी केली आणि त्याला प्लॉटिंगच्या व्यवसायाची जोड देण्यात आली. बांधकाम क्षेत्रातील व्यवसाय इतक्या जोमानं वाढीस लागला की अवघ्या दोन तीन वर्षात महावीर होम्स नावारूपाला आला. त्यांनी मुंबई, पुणे यांसारख्या मोठमोठ्या शहरात ज्याप्रमाणे उत्तम दर्जाचे भव्यदिव्य प्रकल्प उभारले जातात, अगदी त्याचप्रमाणे दर्जेदार प्रकल्प नगर शहरात उभारण्यास प्रारंभ केला. बांधकाम क्षेत्रात त्यांनी एक वेगळं स्थान निर्माण करत विविध प्रकल्पांच्या माध्यमातून नगरकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. बांधकाम क्षेत्राबरोबरच त्यांनी आपल्या वडिलोपार्जित कापड व्यवसायात देखील भक्कम पाय रोवले. विविध क्षेत्रात व्यवसाय करत असताना त्यांनी सामाजिक बांधिलकी देखील जपत योगदान दिलं. कोरोना काळात अनेक गरजूंना अन्नदान, विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाची व्यवस्था करून त्यांनी सातत्यानं सामाजिक उपक्रमात देखील हातभार लावला. महावीर ग्रुपच्या माध्यमातून त्यांचं बांधकाम क्षेत्रात उत्तम कार्य सुरू असून सहाशेहून अधिक बेरोजगारांना त्यांनी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. राजेश भंडारी यांच्या प्रेरणादायी कार्याची दखल घेत त्यांना यापूर्वी देखील विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. तर हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.